गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांच्यावर झालेल्या गोळीबाराच्या घटनेत मोठी माहिती समोर आली आहे. स्वतः निलेश घारे यांनी स्वतःच्या गाडीवर गोळीबाराचा डाव रचल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. पोलीस संरक्षण मिळावं आणि शस्त्र परवाना मिळावा यासाठी स्वतःच्या गाडीवर त्यांनीच गोळीबार घडवून आणला होता. एकोणीस मे रोजी वारजे माळवाडी भागात घारे यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याच्या घटनेनं राजकीय वर्तुळात आणि पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. कारण निलेश घारे हे पुणे जिल्ह्याचे शिवसेनेच्या युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीने तपासाचे चक्रे फिरवून तीन आरोपींना पुण्यातून अटक केली आहे. या अटकेनंतर फिर्यादी घारे यांनी स्वतःच गोळीबाराचा बनाव रचल्याची माहिती तपासातून उघड झाली. पुण्यातील वारजे माळवाडी भागात एकोणीस मे रोजी रात्री बारा वाजता पुणे जिल्हा युवा सेना जिल्हा प्रमुख निलेश राजेंद्र घारे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार करण्यात आला होता. निलेश घारे यांचे येथील गणपती माथा परिसरामध्ये जनसंपर्क कार्यालय आहे. सोमवारी ते आपल्या कार्यालयात सहकाऱ्यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर गोळीबार केला. सुदैवाने घारे यांच्या गाडीत नसल्याने त्यांना कोणतीही इजा झाली नाही. तसेच सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झालं नव्हतं. या प्रकरणी वारजे पोलिसांसह गुन्हे शाखेचे पथक या प्रकरणाचा तपास सुरू होता. रविवारी रात्री उशिरा वारजे पोलिसांनी वारजे भागातून तीन जणांना ताब्यात घेतले असता त्यांनी हा सगळा प्रकार घडवून आणल्याची कबुली दिली. विशेष म्हणजे निलेश घारे यांनीही हा गोळीबार करायला लावल्याचा धक्कादायक खुलासाही त्यांनी केला. सचिन गोळे, शुभम खेमनार आणि अजय उर्फ बगली सकपाळ असे अटक केलेल्या तीन आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी संकेत मातले हा फरार असून वारजे पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.